नमस्कार मंडळी, 90.4 green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मंडळी, डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात आज तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा विषय थोडासा वेगळा आहे आणि तो विषय असा आहे की ज्याला सगळेजण आपण सध्या फेस करतोय. म्हणजे काय, तर आपण जेव्हा घरातून बाहेर जातो आणि जिथं डेन्सिटी जास्त आहे माणसांची तिथे गेल्यावर आपल्याला प्रचंड त्रास होतो, किंवा आता मोठी मोठी जी शहरं आहेत तर तिथं श्वास घ्यायला सुद्धा लोकांना त्रास होतो. नेमकं याचं कारण काय आहे, तर असं ढोबळमानानं आपल्याला सांगायला येईल की वायू प्रदूषण. मग नेमकं हे वायू प्रदूषण आहे काय, कशामुळं होतंय, ते आपण कंट्रोल करू शकतो का? या वायू प्रदूषणाचे आपल्या सगळ्यांना नेमके काय परिणाम भोगावे लागतायत, या सगळ्याविषयी आज आपण इथे चर्चा करणार आहोत. आणि हा विषय माझ्या डोक्यात आला कसा, तर सध्या आपण बघतो सगळ्या दवाखान्यांमधून अनेक पेशंट्स जे जातात ते डॉक्टर महिना महिना मला खोकला आहे, माझा खोकलाच कमी होत नाहीये, कफ प्रचंड होतोय, औषधं घेतलं की तात्पुरतं बरं वाटतंय, औषधं थांबली की पुन्हा 8 दिवसांनी हे सगळं सुरू होतंय आणि मला याला कायमस्वरूपी काहीतरी इलाज द्या. शेवटी त्याचं जे मुख्य कारण आहे तर या वायू प्रदूषणामध्येच आहे. तर नेमकं हे सगळं काय आहे याविषयी आज आपण बोलणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत श्वास विकार तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार सर्व श्रोत्यांना देखील.
<laughs> मी आत्ता म्हणलं तसं खोकला, नेमकं तुम्ही पण तुमच्या हॉस्पिटलमध्ये असे अनेक पेशंट बघितले असेल की कफ आणि खोकला लवकर बरा होत नाहीये, इतर आजारांबरोबर ही दोन कारणं आहेतच. काय सांगाल, नेमकं काय प्रकार आहे?
सुरुवातीला मी तुमचा आभार मानतो, कारण हा विषय चर्चेला घेणं हीच महत्त्वाची गोष्ट ठरली आहे. कारण आज काय झालंय की अनेक छोट्या छोट्या गोष्टींबद्दल बोललं जातं, मनोरंजनाच्या गोष्टींबद्दल बोललं जातं, पण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे आरोग्य, या विषयावर नेमकेपणानं बोललं जात नाही.
हम्म हम्म
आणि हा विषय महत्त्वाचा काय की आपण जसा आता उल्लेख केला की सर्दी खोकल्याचे रुग्ण वाढलेत, हो खरंच वाढलेले आहेत.
हम्म
आता डॉक्टरकडे जाऊन सुद्धा 5-5 दिवसाच्या अँटीबायोटिक घेऊन सुद्धा तो खोकला नियंत्रणात येत नाही.
हम्म
आमच्याकडे तर गंमत असते की रुग्ण येतो तो कागद घेऊनच येतो, तो स्वतः आधी अँटीबायोटिक्स ट्राय करतो, फॅमिली डॉक्टरनी दिलेली ट्राय करतो, पुन्हा कुठल्या तरी गुगलवर सर्च करतो आणि 3-3 अँटीबायोटिक घेतली तसं सांगून माझ्याकडे तो हिस्ट्री रिपीट करतो.
<laughs>
याचं कारण असं आहे की अलीकडच्या काळात वायू प्रदूषण जे वाढलेलं आहे तो कळीचा मुद्दा आहे.
हम्म हम्म
म्हणजे बाकी इतर कारणं आहेत ती मी सांगणारच आहे, पण वायू प्रदूषण हा मुद्दा दुर्लक्षित करून आपल्या सर्वांना चालणार नाही आहे, कारण तोच या मुळाशी आहे. आता आपण वायू प्रदूषणाचा विचार करता 2-3 महिन्यापूर्वी म्हणजे साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिल्लीला जी परिस्थिती उद्भवली म्हणजे एकदम प्रदूषण वाढलं, तो जो PMचा अंक होता म्हणजे AQI, air quality index, तो 500च्या घरात गेला.
हं, हं. हं, हं. हो.
शाळा बंद कराव्या लागल्या आठवडाभर. सुदैवानं sangli ही देशातल्या 10 हेल्दी सिटीपैकी एक आहे, ही आनंदाची बाब आहे.
<laughs> खरंय.
पण या भ्रमात आपण राहून चालणार नाही, कारण संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी सांगलीमधलं प्रदूषण देखील वाढतं.
हं, हं. हं, हं.
तर हा जो भाग आहे वायू प्रदूषणाचा, आणि या वायू प्रदूषणाबरोबर ज्यांना आधीपासून काही त्रास आहे, विशेषतः श्वसन विकार आहे, ज्यांना ॲलर्जी आहे, ज्यांना COPD आहे, ज्यांना मधुमेह आहे, हृदयविकार आहे, ज्यांची बायपास झालेली आहे, अँजिओप्लास्टी झालेली आहे, ज्यांना कुठल्या तरी प्रकारचा कॅन्सर आहे, तर हे सगळे रुग्ण जे आहेत ते सेन्सिटिव्ह रुग्ण आम्ही समजतो.
हं, हं.
वय अधिक असलेले म्हणजे 70 ओलांडलेले रुग्ण, लहान मुलं, तर या सगळ्या रुग्णांमध्ये वायू प्रदूषण हे एक काडी टाकतं, म्हणजे ट्रिगर म्हणतो आपण.
बरं. हं. हो.
आधीच सगळे सेन्सिटिव्ह आहेत आणि झालंय काय की या वायू प्रदूषणाचा फटका म्हणून लवकर ते नियंत्रणात येत नाही.
हं, हं. हं.
पण याच्याबरोबर असणाऱ्या गोष्टी लोकांनी दुर्लक्षित करू नये. कोणत्या गोष्टी? तर कुठलीही गोष्ट साजरी करण्यासाठी एकत्र येणं आणि मग गर्दी होते, कोणाला तरी सर्दी असते, मास्क कुणी वापरत नाही आणि या गर्दीमध्ये एकमेकाचा संसर्ग दुसऱ्याला होतो.
हं.
कोविड संपला, पण कोविडची जातबाई जे आहे ते इतके तीव्र नसले तरी वेगवेगळे विषाणू आहेत ज्यांचा अजून पत्ताच लागलेला नाही आणि मग ते नियंत्रणात येत नाहीत, त्याच्यावर अभ्यास सुरू आहे.
बरं.
तर हा एक फॅक्टर. आणि अर्थात महत्त्वाची गोष्ट, केवळ आजकालच्या तरुणांना दोष देऊन चालणार नाही, सर्वांनाच. म्हणजे मी दोष देतो असं समजू नका, जीवनशैली बदललेली आहे, बाहेर खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं.
आणि पुन्हा एकदा सर्व श्रोत्यांना मला अगदी कळकळीनं सांगायचं आहे की लोकांना मी जेव्हा सांगतो की तुम्ही हे खाऊ नका, ते खाऊ नका, मग एखादा हुशार रुग्ण जो असतो, म्हणजे हुशार हे अवतरण चिन्हात घ्या, तो म्हणतो की डॉक्टर मला श्वासाचा त्रास आहे, माझ्या फुफ्फुसामध्ये संसर्ग झालेला आहे, मला सर्दी झालेली आहे आणि तुम्ही खाण्याचं का सांगता?
हं.
खरं तर या संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था, पचन संस्था, हे सगळं आपण केलेलं आहे. जसं की वाळवा तालुका, मिरज तालुका, <laughs> ही हद्द आहे. पाऊस पडताना तो अमुक तालुक्यात पडत नाहीये. तसं आपलं शरीर आहे ते एकमेकांना, एकमेकाच्या संस्था ज्या आहेत एकमेकांना जोडलेल्या असतात आणि त्या खाण्याचा परिणाम श्वसनावर होतो, हे सर्वांनी गांभीर्यानं लक्षात घ्यावं.
हं.
बाहेर जेव्हा काही आपण खातो त्यामध्ये कोणती तेलं वापरतात, कोणता रंग वापरतात, आकर्षक करण्यासाठी काय काय करतात आणि हे सगळं करणाऱ्यांच्या आरोग्याच्या जाणीवा कितपत प्रगल्भ असतात हा संशोधनाचा विषय आहे.
खरंय. खरंय.
त्यामुळे या सर्व गोष्टी ह्या अलीकडच्या सर्दी खोकला वाढण्यामागे कारणीभूत घटक आहेत.
अगदीच. हं.
सर, आता जेव्हा आपण वायू प्रदूषणाचा उल्लेख करतोय वारंवार, क्लायमेट चेंज होतंय त्याच्यामुळं आपण हा शब्द ऐकतोय, क्लायमेट चेंजचा परिणाम होतोय, क्लायमेट चेंज होतोय, नेमकं काय प्रकार आहे हा आपण सगळ्यांना जरा डिटेल सांगूया.
अगदी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तुम्ही उपस्थित केलात. क्लायमेट चेंज म्हणजे वातावरणातला बदल.
बरोबर.
आता इथे एक संज्ञा सांगतो, म्हणजे क्लायमेट चेंज म्हणजे हवामान बदल. तर हा <laughs> क्लायमेट चेंज आहे म्हणजे काय की आपल्या पृथ्वीभोवती जे वातावरण आहे त्या वातावरणात अनेक वायू असतात. त्या वायूंमुळं सूर्याकडून येणारं तापमान आणि पृथ्वीमध्ये ॲब्सॉर्ब केलं जाणारं म्हणजे खेचून घेतलेलं तापमान ह्याचं एक गणित आहे. साधारण पृथ्वीचं तापमान 14 ते 15 डिग्री सेल्सिअस असतं आणि त्याच्या भोवतालचं तापमान म्हणजे वातावरणाचं तापमान. जे पृथ्वीमध्ये जे शोषून घेतलं जातं त्यातलं बराचसा भाग हा बाहेर टाकला जातो आणि हा बाहेर टाकला जाणारा भाग हा भरपूर असल्यामुळं वातावरणाचं तापमान हे व्यवस्थित राहतं. या सगळ्या घटकांमुळं वातावरणाची उष्णता शोषून घेण्याची प्रक्रिया किंवा ताकद वाढते. याला मी green हाऊस इफेक्ट म्हणतो. मुख्य घटक आहे तो कार्बन डायऑक्साईड. म्हणजे कसं की आपण ग्रीन हाऊसेस बघतो, म्हणजे जेव्हा ग्रीन हाऊसमध्ये कुणी भाजीपाला लावतं, फळभाज्या लावतात, तेव्हा सूर्याकडून येणारं उष्णता आणि तापमान हे आत घेतलं जातं. पण काही वेळानंतर म्हणजे संध्याकाळी प्रकाश बंद होतो, पण उष्णता आत घेतलेली तशीच साठून राहते. नॉर्मली किंवा सर्वसामान्यपणे पृथ्वीवर येणारं जे उजेड आणि उष्णता आहे ती बाहेर टाकली जाते, पण ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये काय होतं की उष्णता ठेवली जाते.
एक्झॅक्टली.
पृथ्वीच्या भोवती या कार्बन डायऑक्साईड, नायट्रेट्स आणि अन्य वायूंमुळं हा इफेक्ट झालेला आहे. आणि जसं ग्रीन हाऊसमध्ये होतं तसंच पृथ्वीभोवतीचं वातावरण तापत चाललंय. गेल्या 150 वर्षापर्यंत प्रदूषण झालं नव्हतं, कारण औद्योगिक क्रांती नव्हती. औद्योगिक क्रांतीनंतर दगडी कोळसा, कोळसा, खनिज तेल यांचं जाळण्याचं प्रमाण वाढलं. पृथ्वीमधलं जे खनिज आहे ते कमी व्हायला लागलं, धूर सोडायला लागले, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडण्याचं प्रमाण वाढलं. आणि या पहिल्या 130 वर्षात म्हणजे 1850 ते 1980 या कालावधीमध्ये, आता हे थोडंसं अवघड आहे, पृथ्वीचं तापमान साधारण 1 डिग्री सेल्सिअस इतकंच वाढलं.
<laughs>
बघा, आणि त्यानंतर मात्र दर दशकामध्ये या वाढीचं प्रमाण चौपट इतकं झालं.
बापरे!
म्हणजे गेल्या 40 वर्षात 1980 ते 2020 पर्यंत तापमान वाढ वेगानं होत चालली आहे आणि ही अशीच वाढ होत राहिली तर 2050 पर्यंत सगळ्या जगावर संकट येईल आणि पृथ्वीचं तापमान साधारण 2.5 ते जवळपास 5 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढेल.
बापरे!
आणि याचा परिणाम म्हणून जी समुद्राची पातळी आहे ती वाढेल. याचं कारण म्हणजे हिमनग जे आहेत ते आता वितळायला लागलेले आहेत आणि समुद्राची पातळी 6 फुटापासून 200 फुटापर्यंत इतकी वाढेल.
वितळायला अगदी.
समुद्राभोवतीलची जागा जी आहे ती पाण्याखाली येईल, सुपीक जमीन ही वाया जाईल. आणि आत्ता जे परिणाम बघतो आपण, महापुरं येतात, नंतर भूस्खलन होतं, वावटळ येतात आणि विषुववृत्तीय प्रदेशामध्ये चक्रीवादळ येतात. आपल्याकडे ते प्रमाण कमी आहे, पाश्चात्य देशामध्ये जास्त आहे. हा सगळा परिणाम जो आहे तो क्लायमेट चेंजचा परिणाम आहे. आणि या सगळ्यामुळं पावसाचा जो काही अंदाज आहे तो सगळा चुकलेला आहे.
अक्षरशः.
7 जूनला मृग नक्षत्र निघायचं, गेल्या वर्षी पाऊसच पडला नाही, पाऊस आला तो दिवाळीमध्ये आला.
बरोबर.
त्यामुळं या क्लायमेट चेंजमुळं हिवाळा आणि पाऊस हे एकदम येणार हे बाकी 30 वर्षापूर्वी 40 वर्षापूर्वी झालं होतं. आणि उन्हाळा आणि कोरडेपणा हा एकत्र येणार आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून आजारपण वाढले. तुमचा सर्दी आणि खोकल्याचा जो त्रास आहे तो आत्ताचा नाही, गेल्या 40 वर्षातला जो परिणाम आहे तो आता मी नेहमी सांगतो की दूध तापवत ठेवलं तर एक तासभर तापतं आणि शेवटच्या अर्ध्या मिनिटामध्ये उतू जातं. उतू येण्याचा काळ सुरू आहे, म्हणून आपल्याला सावध राहायला पाहिजे.
अक्षरशः अतिशय परफेक्ट तुम्ही उदाहरण दिलेलं आहे सर. आणि नेमके हे सगळे परिणाम होत आहेत आपल्यावर आत्ता, तर याविषयी तुम्ही अवेअर केलेलं आहे. खरं तर प्रत्येकानं काळजी घ्यायला पाहिजे. या सगळ्या संदर्भात बोलूया, एक ब्रेक घेऊया आणि मग बोलूया.
बरोबर.
तर मंडळी, ब्रेक नंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे डॉक्टर रूम या कार्यक्रमात. आज आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर अनिल मडके, जे श्वासविकार तज्ज्ञ आहेत. कारण आजचा विषयच असा आहे, आपण बघितलं सुरुवातीलाच की वायू प्रदूषणाविषयी आपण बोललो आणि क्लायमेट चेंज बद्दल सरांनी आता इतकं या ब्रेकपूर्वी डिटेल सांगितलं. सर, आता हे परिणाम तर आपण बघतोय, पण आणखी एक महत्वाचा मुद्दा, आपण जसं म्हणालात की sangli city थोडी सेफ आहे, पण तरी सुद्धा खूप सकाळी आणि संध्याकाळी वातावरण सगळं बदलतंय, प्रदूषणाची पातळी वाढलेली दिसतेय.
हो, बरोबर. अगदी
लोक म्हणतात पहाटेच्या चांगल्या हवेत, स्वच्छ हवेत आम्ही फिरायला जातो, पण आत्ताची हवा थोडीशी ढगाळ असते किंवा थोडंसं धुकं आलेलं असतं.
अगदी
तर या वातावरणात आपण जेव्हा फिरायला जातो त्याचा काही परिणाम आपल्या शरीरावर होतोय?
अगदी होतो. म्हणजे ज्यांना श्वसनाचा विकार आहे त्यांनी तर सावध राहावंच, पण जे निरोगी आहेत किंवा ज्यांना काही आजार नाही त्यांनी पण सावध राहावं, कारण आत्ता थंडीची जी हवा आहे त्या हवेत जेव्हा धुकं येतं, धुकं म्हणजे जमिनीला टेकलेला ढग, त्यामध्ये पाणी असतं.
हं, हं. हं.
आणि आपल्याकडे जे लोक रस्त्यावरती फिरतात, म्हणजे वर्दळीच्या रस्त्यावर, त्यांनी रस्त्यावर फिरू नये.
हं, हं.
जिथं ग्राउंड आहे, म्हणजे जिथं मैदान आहे, जिथं फक्त लोक आहेत, वाहनं नाहीत, अशा ठिकाणी जावं, तिथं प्रदूषण नसतं.
हं. हं, हं. हं.
जर रस्त्यावरती तुम्ही फिरत असाल तर धुक्याचं रूपांतर धुरक्यामध्ये होतं.
बरं.
म्हणजे धुकं म्हणजे फॉग आणि धूर म्हणजे स्मोक, आणि फॉग अधिक स्मोक म्हणजे स्मॉग, म्हणजे धुरकं.
हं. हं.
आणि यामध्ये त्या वाहनातला धूर जाऊन सल्फ्युरिक ॲसिड तयार होऊ शकतं.
बरं.
सल्फर डायऑक्साईड हा वायू त्या वाहनातून बाहेर पडलेला असतो आणि हे दम्याच्या रुग्णांना, श्वसन विकाराला कारणीभूत ठरतं.
हं, हं.
ज्यांना सर्दीचा त्रास आहे त्यांची सर्दी वाढते आणि यांना श्वसनाचे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता जास्त असते.
ओह!
आणि या वातावरण कुणी धावत असेल तर आणखीन वेगाने श्वास आत घेतला जातो.
हं, हं, हं.
म्हणून पहाटेच्या वेळी फिरणं टाळावं. उन्हं आली की प्रदूषण कमी होतं, त्यामुळे धुकंसुद्धा कमी होतं.
हां, हां, हां.
त्या उन्हं आल्यानंतर तुम्ही खुशाल चालायला जा.
बरोबर. हं.
पुन्हा एकदा रस्त्यावर वर्दळीच्या ठिकाणी नको.
हं, हं, हं. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मंडळी हा. आणि आपण म्हणतो की आता पूर्वी आपल्या घराघरामध्ये सुद्धा चुली होत्या, त्यामुळं आपण म्हणायचो की घरात प्रदूषण होतं. पण आता घरामध्ये प्रदूषण व्हायचं काय कारण आहे?
हो, आहे ना. आजही अनेक ठिकाणी चुलींचा वापर होतो, बंबाचा वापर होतो पाणी तापवण्यासाठी.
हं.
बरेच लोक शेकोट्या करतात, धूर होतो. कुठल्याही प्रकारचा धूर हे प्रदूषणाचं कारण आहे हे समजावं.
हं.
आणि पुन्हा एकदा, तुम्ही जर रस्त्यालगत राहत असाल तर रस्त्यावरची धूळ जी आहे ती धूळ आत येत असेल तर बाहेरचं प्रदूषण is equal to घरातलं प्रदूषण. म्हणजे तुम्ही घरात राहतच नाही मुळी, तुम्ही रस्त्यावरच राहता असं समजायला हरकत नाही.
ओह!
इतकं ते प्रदूषण एकमेकामध्ये मिक्स होऊन जातं.
हं, हं.
घरामध्ये आपण जर गॅस वापरत असू तेही प्रदूषणकारी आहेच. त्यामुळे आम्ही आता काय म्हणतो की तुम्ही क्लीन एनर्जी वापरा, सोलार सिस्टीम बसवून घ्या आणि सोलार एनर्जी तयार करून तुम्ही इलेक्ट्रॉनिक शेगड्या वापरा, त्यातून धूर होणार नाही, ते प्रदूषणकारी नाही.
हं, हं. हं, हं. बरं.
म्हणजे घरामध्ये उदबत्तीचा धूर, आपण डास पळवायला ज्या मॅट्स वापरतो ते सुद्धा धोकादायक आहे.
हं, हं, हं. अगदी.
आपण रूम फ्रेशनर वापरतो, सेंट वापरतो, डिओ वापरतो, परफ्युम्स वापरतो, सॅनिटायझर जे येतात आत्ता ते सुद्धा वासाचे असतात.
हं, हं.
तुम्ही जे काही स्प्रे करता ते सगळं त्रासदायक असू शकतं. त्यामुळे हे सगळं वापरायचं बंद करा, अशी माझी पुढच्या दृष्टीनं ही माझी तुम्हाला विनंती आहे.
हं.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आपण जेव्हा काही घरात वस्तू वापरतो, जसं काही फ्रीज वापरतो किंवा AC वापरतो, हे आपण प्रदूषणाला सहाय्य करतो.
हं.
कारण यामध्ये CFC नावाचा, क्लोरोफ्लुरो कार्बन नावाचा वायू वापरला जातो.
हां, हां. कार्बन.
ज्या वेगवेगळ्या स्प्रेज असतात त्या सगळ्या स्प्रेमध्ये हा वापरला जातो.
तुम्हाला आत जरी त्रास नाही झाला तरी हा ओझोनला म्हणजे पृथ्वीच्या भोवती जे एक आवरण आहे जे आपल्याला अल्ट्राव्हायोलेट रेजपासून म्हणजे त्वचेच्या कॅन्सरपासून वाचवतं, तो ओझोन लेअर हे नाश करायला CFC कारणीभूत आहे. तर तुम्हाला खरंच पृथ्वीला वाचवायचं असेल तर तुम्हाला हे देखील लक्षात ठेवायला पाहिजे की उदबत्ती आणि इतर धुराबरोबर मला या प्रकारच्या वस्तू कमीत कमी वापरायच्या आहेत किंवा वापरायच्या नाहीत.
खरंय. हे सगळं ऐकल्यावर खरं तर लोकांना नक्की पटेल की आपण म्हणजे नकळत ज्या या गोष्टी करतोय तर त्याच्यामुळे हे वायू प्रदूषण वाढतंय आणि त्याचा परिणाम आपल्यालाच भोगावा लागणार आहे आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांनाही तो भोगावा लागणार आहे.
अगदी बरोबर.
आता या सगळ्या गोष्टी तर आपण सांगितल्या, पण हे कमी करायचं आपण बोललो की ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत ह्या कमी करायच्या, पण आणखी काय आपण पर्सनल लेवलला काळजी घेऊ शकतो की मी वैयक्तिक पातळीवर घेईन, मी घरी असताना ही काळजी घेईन, मी बाहेर पडल्यावर ही काळजी घेईन, ऑफिसला जाताना, काय सांगूया आपण?
हो हो, अगदी अगदी. मी ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी मी सर्वांना सांगू इच्छितो, प्रदूषणाचा जो धोका आहे तो आपण नाकाने श्वास घेतो म्हणून केवळ फुफ्फुसावर होईल असं नाही समजायचं कारण.
बर.
म्हणजे हे जे काही कण आहे ज्यामध्ये PM म्हणजे आपण त्या टीव्हीवरती आता बघतो, पूर्वी हवामान सांगायचे आणि तापमान सांगायचे, तर आता प्रदूषणाची पातळी सांगतात.
हं, हं, हं.
म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स तो 50पेक्षा कमी हवा, जो कुठंच नाही आहे, 50 ते 100 टॉलरेबल आहे.
हं, हं, हं.
मला सर्वांना सांगायचं आहे की प्रदूषणामुळं केवळ फुफ्फुसावर परिणाम होत नाही, तर प्रदूषणामुळे हृदयविकार होतो, हार्ट अटॅक येतो, रक्तामध्ये गुठळ्या होतात, मूत्रपिंड विकार होतो आणि कॅन्सर होतो.
हं.
फुफ्फुसाचाच नव्हे तर लिव्हर कॅन्सर होतो, स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर होतो आणि आपल्या हवेत असलेल्या लेडमुळं म्हणजे शिशामुळं मेंदूवर परिणाम होऊन मुलं हिंस्र बनतात.
हं, हं. ओ.
लहान मुलांमध्ये ह्या शिशाचा जर प्रादुर्भाव झाला आणि हे शिसं हवेतून त्या कणातून गेलं म्हणजे PM 0.1 जो म्हणतो तो रक्तातून सर्व शरीरभर पसरतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आजार म्हणजे कॅन्सर, जो कुठल्याही अवयवाला ग्रासू शकतो.
हं, हं. अगदी.
म्हणून वैयक्तिक पातळीवर काळजी घ्यायला पाहिजे. काय काळजी घ्यायची तर स्वतः आधी प्रदूषणात श्वास घ्यायचा नाही.
हं.
म्हणजे अंगण नाही ना, आपलं शहर प्रदूषित नाही ना हे बघायचं. धूळ होऊ नये निर्माण म्हणून काळजी घ्यायची. धूर निर्माण होऊ नये मग काय करायचं आपण, वाहनं कमी वापरायची.
हं.
वाहन तुम्ही वापरत असाल तर वाहन एनर्जी स्टारचं चिन्ह आहे का, म्हणजे फ्रीजला सुद्धा ते असतं, वाहनांना सुद्धा असतं, म्हणजे प्रदूषण कमी करणारं.
बर. हो. हं.
PUC certificate घेतलंय का, केवळ दाखवायला नको, आपलं वाहन प्रदूषण करत नाही का हे बघा.
हं, हं. हं.
अर्थात आणखीन एक गोष्ट म्हणजे कार्बन डायऑक्साईड तयार करणाऱ्या सगळ्या गोष्टी कमी करा.
हां, हां.
म्हणजे ज्यामध्ये तुमचे व्हेकल्स जे आहेत, व्हेकल्स बरोबर इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत जे आपण लाईटवर चालवतो, म्हणजे LED bulb वापरा, साधा वापरू नका.
हं, हं. हं.
फ्रीजचा वापर कमी करा, वापरत असाल तर कमी तास वापरा. नंतर गिझर विनाकारण सुरू ठेवू नका, लाईट सुरू करू नका. म्हणजे जेवढी लाईट जाळाल तेवढा CO2 लागतो. एवढंच नव्हे तर तुम्ही शाकाहार करा.
<laughs>
म्हणजे का म्हणतो तर 1 किलो मटण जेव्हा आपण तयार करतो त्यासाठी 60 किलो कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडला जातो हवेमध्ये. नंतर चिकन असेल तर 24 किलो कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला जातो. आणि शाकाहारी लोकांनी चीज, चॉकलेट आणि कॉफीचा वापर कमी करावा, कारण चीजसाठी 21, चॉकलेटसाठी 21 आणि कॉफीसाठी 17 किलो कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला जातो.
बापरे.
गंमत म्हणून सांगतो आणि ज्ञान म्हणून सांगतो, माहिती म्हणून सांगतो, दर माणशी आपण दरवर्षी 4 टन कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये सोडतो सरासरी.
<laughs>
अमेरिकेमध्ये हे प्रमाण 14 टन आहे, चीनमध्ये 7 टन आहे आणि आपल्या भारतामध्ये व्हेकलची संख्या खूप जास्त आहे.
बापरे.
35 कोटी वाहनं आहेत, आता ती संख्या दररोज वाढते. तर आपल्याला ते उत्सर्जन कमी करायला पाहिजे. म्हणून लाईटचं बिल किती कमी येतं याचा विचार करा. पाण्याचा वापर जपून करा, पाणी जास्त वापरलं तरी CO2 लागतो. सायकल वापरा. तुम्ही जी फळं खाता त्यामध्ये सुद्धा कीटकनाशकं असतात. कीटकनाशकांचा वापर तुम्ही करू नका. तुम्ही शेतकरी असाल तर मी कळकळीने सांगतो, कारण या अशा लोकांना लंग फायब्रोसिस होतो. फुफ्फुसं ही बत्ताशासारखी होतात, जाळ्या होतात फुफ्फुसामध्ये. आणि आत्ता जो आपल्याला निसर्गानं ऑक्सिजन दिला फुकट, तो त्यांना विकत घ्यावा लागतो. घराभोवती कबूतर असतील तर त्यांना दाणे खायला घालू नका, पाप नाही लागत, कारण कबुतरांमुळं हा लंग फायब्रोसिसचा आजार होतो. आणि फळं खाताना तुम्ही धुवून आणि त्याच्यावरची साल काढून, सफरचंदासारखी फळं साल काढून खा, म्हणजे तुम्हाला त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि अर्थात हे सगळं करत असताना कचरा तुम्ही कुठेही टाकू नका, कारण जेव्हा कचरा कुजतो त्यातून निघणारा वायूसुद्धा वायू प्रदूषण करतो. आणि विनाकारण इकडे तिकडे फिरण्यासाठी म्हणून प्रवास करू नका. करत असाल तर तुम्ही सायकलसारखं वाहन किंवा 2 पाय वापरा. <laughs> चार्जिंगचे डिव्हायसेस असतात, मोबाईल असतो किंवा इतर काही, तर ते चार्ज एकदा झाल्यावर बंद करा. आपण चार्जिंगला रात्रभर लावून ठेवलं तरी एनर्जी जाते, CO2 जास्त होतो. आणि अर्थात प्रत्येकानं आयुष्यभरात 14 झाडं लावायला पाहिजेत. त्यामुळे तुम्ही तुमचा कोटा पूर्ण केलाय का बघा. दर वाढदिवसाला तुमच्या मित्राला, स्नेहाला, कुटुंबियांना आता एक झाड द्या. प्रत्येकानं झाडं लावा, म्हणजे CO2 उत्सर्जन जे होतंय ती झाडं शोषून घेतील, प्रदूषण कमी होईल.
खरंच अतिशय महत्वाचे मुद्दे सर आपल्याला इथून सांगतायत. सर, आता जाता जाता फक्त एवढंच बघूया की जागतिक पातळीवर आता काय चालू आहे या प्रदूषणाला नियंत्रित करण्यासाठी, क्लायमेट चेंजवर काय उपाय चालू आहेत?
हां, यामध्ये एक परिषद भरवली जाते आणि या परिषदांमधून चर्चा होतात. COP म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज नावाची परिषद 29 नोव्हेंबर ते 12 डिसेंबरमध्ये दुबईला पार पडली आणि यामध्ये प्रत्येक देशानं आपल्यावर नियंत्रण घालून घ्यायचं ठरवलं.
हं, हं. बर. हं, हं.
म्हणजे कार्बन उत्सर्जन आपण किती करतोय, आपण प्रदूषणाला किती जबाबदार आहे, आपल्याकडे लोकसंख्या काय आहे आणि आपण या जागतिक तापमान वाढीमध्ये किती वाटा उचलतो. आणि अर्थात आपण सुदैवी आहोत कारण भारत त्यामध्ये खूप खाली आहे.
हं.
अमेरिका आणि चीनचा नंबर यामध्ये पुढं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की वायू प्रदूषण होऊ नये म्हणून क्लीन एनर्जी वापरायला पाहिजे. आज आपण काय करतो, दगडी कोळसा, कोळसा, खनिज तेल, म्हणजे कोळशाला काळा हिरा म्हटलं गेलेलं आहे आणि पेट्रोलला द्रवरूप सोनं म्हटलेलं आहे, ते संपत चाललेलं आहे. आणि याबरोबर जंगलाचा विनाश सुरू आहे, झाडं तोडायचे सुरू आहेत, म्हणजे कार्बन डायऑक्साईड शोषून घ्यायचे जे केंद्र आहेत ते बंद करायत.
तीच आपण उद्ध्वस्त करतोय.
आणि यासाठी ह्या कॉन्फरन्सेस ज्या होतात, दुर्दैव असं आहे की कॉन्फरन्स अरेंज करणारे लोकच हे दगडी कोळसावाले आहेत, खनिज तेलवाले आहेत.
<laughs> खरंय.
ते बंधन कुणी कुणावर घालून घ्यायचं.
हं.
पण मला हे वास्तव तुमच्यासमोर आणायचं आहे की प्रत्येक देश हे स्वच्छपणे पाळत नाही, पालन करत नाही, पण आपल्याला आपण व्यक्ती म्हणून आपला वाटा उचलायला पाहिजे.
एक्झॅक्टली.
तुम्हाला हे नेटवर सगळ्या गोष्टी मिळतील. अमेरिका आणि अरब कंट्रीज यांचा संबंध काय आहे, रशियाचा रोल काय आहे आणि आपले पंतप्रधान मोदीजींनी यावर काय म्हटलेलं आहे.
हं. हं, हं.
आपण आपला रोल पार पाडूया आणि आपला निषेध असेल तर नोंदवा आणि क्लीन एनर्जी म्हणजे हायड्रोजन एनर्जी, पवनचक्की आणि सोलार याचा वापर आपल्या पातळीवर सुरू करूया आणि आपल्या पृथ्वीला आपण वाचवूया.
हं, हं, हं. नक्कीच. इतकं सांगितल्यावर खरंच प्रत्येकाने एक पाऊल उचलूया आणि या सगळ्या गोष्टी ज्या वातावरण बदलायला कारणीभूत ठरतायत, वायू प्रदूषणाला कारणीभूत ठरतायत, तर त्याच्यावर आपणच थोडंसं बंधन आणूया आणि आपण आणि आपलं येणारं जे पुढचं जनरेशन आहे त्यांच्यासाठी शुद्ध हवा ठेवूया, आपलं वातावरण चांगलं ठेवूया असं म्हणेन मी.
अगदी अगदी.
सर, इथं येऊन खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही डिस्कस केल्यात, आम्हाला सांगितल्यात, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
तर मंडळी, आज आपल्याबरोबर होते श्वासविकार तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके. कसं हे क्लायमेट चेंज होतंय आणि त्याला आपण प्रत्येकाने कशा पद्धतीनं थोडासा पायबंद घालू शकतो याविषयी तुम्ही ऐकलं. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. आज मी इथेच थांबतेय. नमस्कार.